शिंदे सरकारच्या योजनेमुळे महायुतीला मोठे यश. माजी मुख्यमंत्री शिंदे यांनी राबवलेल्या योजनांमुळे महायुतीला यश मिळाले: मंत्री संजय राठोड. माध्यमांशी बोलताना कॅबिनेट मंत्री संजय राठोड यांनी माहिती दिली की माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्रात विविध योजना राबवल्या, त्याचा फायदा महायुतीला मोठ्या प्रमाणात झाला असून विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीला त्यामुळेच मोठे यश मिळाले आहे, अशी प्रतिक्रिया छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी कॅबिनेट मंत्री संजय राठोड यांनी माध्यमांशी बोलताना सदर माहिती दिली आहे. कॅबिनेट मंत्री संजय राठोड यांनी सदर माहिती दिली आहे. Bureau reporter Narhari Rathod, Navswarajya news प्रतिनिधी, छत्रपती संभाजीनगर.
पार पडलेला आहे, त्याच्यामध्ये भरपूर चर्चा झाली. परंतु आता सर्व चित्र जर आपण पाहिलं की लोकसभेच्या वेळेस ज्या पद्धतीनं विजय मिळाला तेव्हा कुठेही काही बोलल्या गेलं नाही. आता आम्ही महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका अशाच पद्धतीने जिंकू अशा पद्धतीची खऱ्या अर्थानं भूमिका त्यांची होती. परंतु तत्कालीन मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी परत एक चांगल्या पद्धतीचं काम केलं. सर्व त्यांनी अनेक निर्णय घेतले, जवळपास 800 निर्णय समाजातल्या प्रत्येक घटकासाठी घेतले. समाजातला मग वयोवृद्ध माणूस असेल, लाडल्या बहिणी असेल, विद्यार्थी असतील, बेरोजगार असतील, तरुण असतील, त्याच्यानंतर व्यापारी असतील, या सर्वांसाठी निर्णय घेतले आणि या सर्व निर्णयामुळे महाराष्ट्रामध्ये एक विश्वास निर्माण माननीय शिंदे साहेबांनी केला आणि महायुतीला जे या ठिकाणी यश मिळालं त्यावरून आता EVMचा बद्दल आंदोलन मोठ्या प्रमाणात चालू आहे. मधल्या काळात आपल्याला सर्वांना माहीत आहे कशा पद्धतीची ओरड होती. आता परत एक घटना झाली, त्या घटनेच्या संदर्भात माझी तरी सर्वांना विनंती आहे की राजकारणासाठी राजकारण कोणी करू नये. खरं तर अतिशय दुर्दैवी घटना आहे. त्याच्या संदर्भात माननीय मुख्यमंत्र्यांनी सभागृहामध्ये आपली भूमिका जाहीर केलेली आहे. निष्पक्ष चौकशी झाली पाहिजे ही भूमिका सर्वांचीच आहे. चौकशी होऊ द्याव आणि त्याच्यानंतर जो कोणी दोषी आढळेल त्याला नक्कीच या ठिकाणी शिक्षा देण्याचं काम शासन करणार आहे. परंतु चौकशी होण्याच्या अगोदरच वेगवेगळ्या पद्धतीचं राजकारण केल्या जाऊन राहिलं हे आपल्या महाराष्ट्रासाठी खरं तर योग्य नाही. कारण हा महाराष्ट्र अनेक खरं तर या महाराष्ट्राला वैभवशाली इतिहास आहे.
सुरेश वापरकर.
आपण जर पाहिलं तर सन्माननीय यशवंतरावजी चव्हाण साहेब, वसंतदादा पाटील साहेब, वसंतरावजी नाईक साहेब असे अनेक या महाराष्ट्रातल्या जडणघडणीमध्ये त्यांनी अतिशय मोलाचा वाटा उचलला आणि म्हणून या महाराष्ट्राला खऱ्या अर्थानं जे काही आरोपासाठी आरोप करणं अशा पद्धतीची जी भूमिका आहे ही सर्वांनीच म्हणजे सत्ताधाऱ्यांनी सुद्धा, आम्ही सुद्धा आणि विरोधकांनी सुद्धा या ठिकाणी याची दखल घेऊन त्या पद्धतीचं सर्वांनी वागलं पाहिजे असं माझा एक छोटा कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी मला असं वाटते.
ईव्हीएमचा विषय तुम्ही बोललाय म्हणून प्रश्न कंटिन्यू करतो की ईव्हीएम बद्दल आता आघाडीमध्येच मतभेद आहेत की काय असं चित्र निर्माण झालं, कारण युगेंद्र पवारला सुप्रिया त्यांनी फेर तपासणीसाठी जो अर्ज केला होता तो मागे घ्यायला सांगितलेला आहे, परंतु काही घटक त्यांचे अजूनही ईव्हीएम बद्दल बोलतात, तर दोघांमध्ये आता मतभेद झाले तिन्ही पक्ष
तेच तर, कारण आता महायुतीमध्ये जसं आम्ही एक संघ आहोत तसं महाविकास आघाडीमध्ये काय चालू आहे हे आपण सर्वजण जाणतो आहे की जसं विधानसभेमध्ये त्यांना यश मिळालं नाही त्यावरून वेगवेगळे दावे, वेगवेगळे नेते, वेगवेगळ्या पक्षाचे वेगवेगळे नेते, पक्षामधले सुद्धा वेगवेगळे नेते, गटतट अशा पद्धतीने आरोप प्रत्यारोप स्वतःवरच करायला लागलेले आहेत आणि हे चित्र महाराष्ट्रातली जनता पाहते आहे.
घटक.
आणि म्हणून महाराष्ट्रातल्या सर्व जनतेला हा विश्वास आहे की जे काम सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी या महाराष्ट्रात मुख्यमंत्री असताना केलं, एक प्रचंड विश्वास त्यांनी निर्माण केला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.